जवा पासून पाहिलं तुला मला घडी घडी येतंय ध्यान, जवा पासून पाहिलं तुला मला घडी घडी येतंय ध्यान. या कार्यक्रमामध्ये हसलं पाहिजे, रडलं पाहिजे, बोललं पाहिजे, नाचलं पाहिजे आणि भक्तिमय कार्यक्रम झाला पाहिजे. कॉमेडी बी केली पाहिजे, ती मार्मिक, ती महिलांनी पण ऐकून हसावं, पुरुषांना पण आनंद यावा. आणि गाणे सुद्धा कसे असले पाहिजे. याच ठिकाणी आमच्या खास घर मालकीसाठी, कुठे गेल्या घर मालकीन? पण घर मालकीन कुठे आहेत? आहेत ना बारक्या? कार्यक्रम सुरू करायची केली घाई, कार्यक्रम सुरू करायची केली या घाई, पण अजून घर मालकिनीचं बक्षीस आलं नाही. म्हणून म्हणायचं आहे खास माझ्या माता बहिणींसाठी एक सुंदर असं लेकीचं गाणं मी आपल्या समोर सादर करणार आहे. दिल्या घरी सुखी राहा, अशी आई म्हणायची, दिल्या घरी सुखी राहा, हे का नाही? पण आमचे इंदुरीकर महाराज म्हणतात ती खोटं नाहीये, कारण इंदुरीकर महाराज म्हणतात आता आई मुलीला शिकवते. काय शिकवते बरं? बाळा दोन चार महिने इकडे तिकडे पाहाय, काय चाललंय काय नाही, नीट नाटक लक्ष दे, पाहुण्याला इकडे आपल्या घरी घेऊन ये, टपरी टाकून देऊ. आणि ती खोटं नाही, खरं आहे. म्हणून म्हणायचं आहे लेक लहानची मोठी करायची, एके दिवशी तिचं लग्न करून द्यायचं. ज्या घरामध्ये तिचं ओळखीचं नाही, तिचा परिचय नाही, त्या घरामध्ये तिने आयुष्य काढायचं. असा म्हणजे मुलीचा जन्म. पण अगोदर ज्या वेळेला पाहुण्यांचा बघायचा कार्यक्रम असतो नाही का, लेकीला बघायला पाहुणे आले की चार चौघी आया बाया स्वयंपाक करतात, सवासनी येतात, हळदी कुंकू लावतात नाही का, मुलगी तांब्या भरून घेऊन येते, पसंती होते. आणि मग कारण पहिला असं होता आई बापाच्या मनावरती लग्न करावं लागायचं, पण आता डायरेक्ट मुलीला आणि मुलाला विचारले जातं, बाबा तुला बायको पसंत आहे का? तिला विचारलं, बाळा तुला पोरग पसंत आहे का? ती जर होय म्हणली तर लग्न होतंय, नाही तर होत नाही. आणि बघा बघीचा कार्यक्रम झाला, सुपारी फुटली की लगेच दोघांचे फोन नंबर चालू झाले. कारण त्यांना एका बंधनामध्ये बांधायचंय म्हटल्यानंतर आताची फॅसिलिटी कशी आहे, डिजिटल दुनिया आहे म्हणून अशी आहे. म्हणून माझे गुरु काय म्हणतात, आनंद शिंदे म्हणतात, नवरदेव काय म्हणतोय माहितीये का? नवरदेव बायकोला, होणाऱ्या बायकोला, लय रूपवान गोरी पाना, तिला म्हणतो फोनवर लई रूपवाना गोरी गोरी पाना, जशी मदनाची मंजिरी छान. क्या बात मास्तर. जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येतंय ध्यान. जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येतंय ध्यान.
जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येतंय ध्यान. जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येतंय ध्यान.
जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येतंय ध्यान. जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येतंय ध्यान. जेव्हापासून
पाहिलं तुला मला घडी घडी येतंय ध्यान. जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी
वा वा क्या बात. वा प्यारवाला. नवरदेव काय म्हणतोय माहितीये का ब्युटीवाला? वाटे संगाती आपली घडावी, वाटे संगाती आपली घडावी, तुझी माझ्याशी प्रीत जडावी, तुझी माझ्याशी प्रीत जडावी. त्यास एक हा म्हणला बघाव, त्यास एक हा म्हणला बघाव, वाटू लागली पंच प्राण. जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येते ध्यान. जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येते ध्यान.
जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येतंय ध्यान. जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येतंय ध्यान.
वारा झाल्या. सौभाग्याचा लावून लेना, सौभाग्याचा लावून लेना, मडवीन तुझला दागिन्यान, मडवीन तुझला दागिन्यान. जीवनी माझ्या.
येशील तेव्हा, जीवनी माझ्या येशील तेव्हा, हृदय माझ्या देई स्थान. ए, जीवनी माझ्या येशील तेव्हा हृदय माझ्या देईल स्थान. हे कवा म्हणतात लग्नाच्या आधी. पण जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येते ध्यान. जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येते ध्यान.
जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येतंय ध्यान. जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येतंय ध्यान.
जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येते ध्यान. जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येते ध्यान.
जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येतंय ध्यान. जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येतंय ध्यान.
ए लय रूपवान गोरी गोरी पान, लय रूपवान गोरी गोरी पान, जशी मदनाची मंजिरी छान. हे नवरदेव कोणाला सांगते माहितीये का? मित्र दोस्तांना. त्या पोरीला म्हणत आहे, राणी जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येते ध्यान. जेव्हापासून पाहिलं तुला मला घडी घडी येते ध्यान. मला घडी घडी येते ध्यान. मला घडी घडी येते, लय घडी घडी येते, लय घडी घडी येते ध्यान.